नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त असाल, स्वस्त असाल. आज मी इतकी खुश का? कारण मुलं शाळेत नाही आणि मला तुम्हाला काही शेअर करायचं आहे. त्याआधी व्हिडिओ सुरू करण्याआधी मराठी माणसाला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज सकाळी सर्वात आधी मी एक्झामसाठीचे क्वेश्चन पेपर टाईप करत होते. त्यानंतर काही टीचर्स प्री प्रायमरीच्या पिंक डेचं सेलिब्रेशनसाठी तयारी करत होत्या. चिमुकल्यांसाठी काहीतरी छान करायचं म्हणून तयारी जोरात सुरू होती. घरात आल्यावर तर नेहमीचा सकाळचा जोक, वाळलेल्या कपड्यांचा अजून ढिगारा, तो छान सॉर्ट आउट करून घड्या घालून कबडमध्ये ठेवला. कामाच्या मध्ये चहाशिवाय माझी एनर्जी सुरू होत नाही हो. मस्त गरम गरम चहा घेतला, बाप्पांची पूजा केली, ग्रंथ आणि जप वगैरे केलं. सकाळी जाता जाता मी इडलीसाठी तांदूळ आणि उडीद डाळ भिजत घातली होती. आता ते छान वाटून इडलीचं बॅटर तयार करणार आहे. अहो, बाहेरून आणण्यापेक्षा घरीच ताजं केलेलं किती छान लागतं. स्वराजलाही आवडतं म्हणून म्हटलं चला आज आपण इडलीची तयारी करूया. तर बॅटर रेडी आहे, आता ते रात्रभर भिजवून देणार आहे. उद्या सकाळी मस्त गरम गरम इडल्या खायला मिळणार आहेत. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आणि हो, इडली खायला यायचा नक्की. Bye bye friends. अहो, एक लाईक आणि कमेंट करा.